अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक एकवीस जून रोजी भक्ती लॉन्स नांदेड येथे भव्य योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार बालाजी कल्याणकर, पोलीस उपनिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, मनपा आयुक्त महेशकुमार डोईफोडे, राजयोगिनी ब्रह्मकुमारी स्वाती दिदी, संध्याताई कल्याणकर, उमेश मुंडे, योगगुरू सीताराम सोनटक्के व आदी जणांची प्रमुख उपस्थिती होती.
माजी विधानसभेतले सहकारी आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये योग शिबिराचं आयोजन आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त केलं होतं आणि खूप सुंदर हे सातत्याने बाराही महिने रोज इथे योगा केला जातो आणि अशा लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी खास आज ह्या कार्यक्रमासाठी मी आले आणि आनंद झाला की मोठ्या संख्येने योगी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि योगा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे याचं महत्त्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मुळे आपल्या सर्वांना कळालेलं आहे.
मध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पवन झालेल्या नांदेड नगरीमध्ये आणि या ठिकाणी प्रसादही वाटप आहे. कृपया आपण थोडंसं कळ घ्यावी, कृपया आपण थोडंसं साथ द्यावी. या ठिकाणी आपण प्रसाद घेतो. म्हणून गुरुंना विनंती आहे की चविष्ट प्रसाद आहे, सर्वांना या प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि महत्वाचा अभ्यास आपण घेऊया. सर्वांनी बसून घ्यावं. फक्त दहा मिनिट, जास्त घेणार नाही. दहा मिनिटामध्ये आपण समापन करूया. आणखीन सात वाजायला पण तीन पाच मिनिट कमी आहे.
भारतीयांनाच नाही तर जगामध्ये सर्वांना मोदीजींच्यामुळे योगाचं महत्त्व कळालेलं आहे.
पहा, जो योग करेल तो निरोगी निरोगी असेल.
अकरावं आंतरराष्ट्रीय योगा दिन आज पूर्ण जग साजरा करते, हेही आपल्या सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे.
थोडं हे म्युझिक थोडीशी साऊंड जे बासरी आहे ना, थोडा आवाज वाढवा बासरीचा.
आणि म्हणून इथे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्यानंतर सगळ्यांचा डेडिकेशन बघून मलाही आनंद झाला आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
आणि सर्वांना अवघ्या दहा मिनिटामध्ये प्रसाद मिळणार आहे. दहा मिनिटात. आणि सर्व सर्व.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन नांदेड शहरामध्ये भक्ती लॉन्स नित्य योग सेवा समिती या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या या ठिकाणी जे आमचे उद्घाटक आणि अध्यक्ष जिल्हाधिकारी साहेब अध्यक्ष होते, उद्घाटक आमचे आयुक्त साहेब होते आणि मुख्य अतिथी गण शहाजी उमाप साहेब, आमची मंत्री महोदय, आमची ताई मेघनाताई बोर्डीकर त्यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये सैकड़ों हजारों लोगों ने हमारे साथ योग किया. हम संदेश यही देना चाहते हैं कि स्वस्थ रहे, सुखी रहे, योग के बिना जीवन तो अधूरा ही है. योग करे और स्वस्थ रहे.
करे योग.
योग वंदे मातरम, वंदे मातरम. घर घर जाएंगे, सबको योग सिखाएंगे. घर घर जाएंगे, सबको योग सिखाएंगे.